अमरावती रिफ्ट बैठक घेतली त्यांनी म्हटलं की आम्हाला तिकीट मिळणार अनाथ तिकीट मिळणार आज अयोध्याची ट्रेन राम लल्लाच्या दर्शनाला गेलेली आहे अनेक भक्त गेले आहे पुढचे दोन ट्रेनमध्ये आनंद वर्षुळ अभिजी सुद्धा घेऊन जाऊ श्री राम भगवंताच्या दर्शनाला कारण सगळे आम्ही राम भक्त आहे आणि त्यांना सगळ्या माहीत आहे की येणाऱ्या काळामध्ये काय करायचं आहे म्हणून नक्कीच आनंद वर्सूळ साहेब आशीर्वाद देतील आणि ते आज आमचे ज्येष्ठ आहे बुजुर्ग आहे आणि पुढच्या ट्रेनमध्ये नक्की मी त्यांना अयोध्या घेऊन जाईल राजकारण सोडेपणाच्या प्रश्नाला असं अनेक लोक अनेक वर्ष बोलत आले आम्ही राजकारण सोडू आम्ही हे सोडू ते सोडू पण राजकारण असं आहे जिथपर्यंत जिवंत आहे तिथपर्यंत हे कणाकनामध्ये रगारगामध्ये राजकारण भरलेलं आहे आज ऐंशी वर्षाच्या वर वय असतानाही त्यांना इच्छा आहे राहायची तर मला असं वाटते जिथपर्यंत ते आहे है्या तिथे पण तरी राजकारण तर सोडणार नाही पण नवनीत राहण्याचा नक्की प्रचार करतील आमच्या लोक जनसेवा चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा